नमस्कार मंडळी, परत एकदा मी आपलं स्वागत करतो द मावा तुडतुडा vines या आपल्याच यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही आलो आहेत सिंदेवाही तालुक्यातील चंद्रपूर जिल्ह्यातील वासेरा या गावात. वासेरा हे गाव ताडोबा लगत असून या गावात सध्या वाघाचा आणि बिबट्याचा खूप मोठा हैदोस चालू आहे. मागील जवळपास सात ते आठ महिन्यापासून बिबट्याने या वाघात धुमाकूळ घातलेला असून त्याची भीती लोकांमध्ये अ, दहशत निर्माण करत आहे. जवळपास अ, आठवड्याआधी अ, आंबेडकर चौक येथील एका गल्लीतून बिबट जवळपास रात्री दोन वाजताच्या सुमारे गल्लीतून फिरताना दिसला. हा खूप मोठा प्रकोप आपल्याला जाणवत आहे. आपण या प्रसंगी प्रतिक्रिया घेऊ आपल्या गावचेच व्यक्ती, आपल्याच गावचे व्यक्ती अ, आकाशजी कोवले यांचं अ, मत ऐकून घेऊया की ते काय बोलतात वाघाची दहशत चालू आहे या प्रसंगी.
अ, नमस्कार सर, मी वासेरा या गावचा रहिवासी आहे आणि मागील अ, गेल्या चार एक महिन्यापासून आमच्या गावात वाघाची दहशत खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, ज्याच्यामुळे जे सर्वसामान्य माणसाचं जे हे जनजीवन आहे विस्कळीत होण्याच्या मार्गावर आहे.
नमस्कार.
ज्या गावामध्ये आहे बकऱ्या, शेळ्या, कोंबड्या आणि एका बाईवरसुद्धा जखमी केलेलं आहे. याच्यामुळे नागरिकांमध्ये जे एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. याच्यामुळे याकडे कुठेतरी वन विभागाने लक्ष देऊन त्याचा एक अ, चांगल्या प्रकारे विल्हेवाट लावण्याची आज नितांत गरज आहे.
तर वासेरा या गावचे एक नागरिक म्हणून आपण सच स- सनम मेश्राम यांची मुलाखत घेत आहोत. आम्ही त्यांना विचारू इच्छितो की वासेरा या गावात वाघाची जी किंवा बिबट्याची जी दहशत चालू आहे यावर आपली प्रतिक्रिया काय आहे?
ओके सर, नमस्कार.
नमस्कार.
सर, गेल्या चार पाच महिन्यापासून आपल्या वासेरा गाव आणि इतर आपल्या क्षेत्रामध्ये खूपच वाघाची दहशत आहे आणि खास करून आपले जे शेतकरी बांधव आहेत त्यांच्यासाठी खूपच भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आपण बघतो की आता आपलं शेतकरी बांधवांचा स हंगाम चालू आहे. सकाळी उठल्यापासून तर सायंकाळी सहा वाजेपर्यंत आपल्याला शेतामध्ये राहावं लागते. पण गेल्या काही दिवसापासून वाघाची जास्त प्रमाणात दहशत असल्यामुळे शेतकऱ्यामध्ये खूपच भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. तरी मी वनपरिक्षेत्र येथील सर्व कर्मचारी वर्गाला विनंती करतो की त्यांनी जे आपल्या क्षेत्रामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे याच्यावर काहीतरी विल्हेवाट लावावा आणि आम्हाला त्यामधून मुक्त करावा.
अ, धन्यवाद सर, अ, चांगला अभि आणि मला असं वाटते इतिहासातून परंपरा जी चालत आली आहे, श्रावण मासामध्ये कोंबडे आणि बकरे यांच्यावर जे सुटका दिली जाते, आनंदाचं जीवन कोंबडे आणि बकरे या अ, हंगामात जगतात, त्यांना कुठलीही भीती अनुभवायला भेटत नाही. मात्र यावर्षी बिबट्याच्या या हैदोसमुळे कोंबडे आणि बकरे मात्र भीतीने लटलट कापताना दिसत आहेत आणि बेंदव्याच्या बाहेर पडताना त्यांना अक्षरशः प्रश्न पडतोय की मी बाहेर जाऊ का, मालक तुम्ही आहेत का बाहेर? अशी ही प्रतिक्रिया कोंबड्यांची आणि बकऱ्यांची सुद्धा आपल्याला अनुभवायला भेटत आहे. आपण
नमस्कार मंडळी, मागील काही दिवसापासून आमच्या गावामध्ये वन्यजीव संघर्ष, वन्यजीव मानव संघर्ष बघायला मिळत आहे. बिबट्याचा संचार वगैरे रात्री गावात कोणत्या पण दिशेने असतो. लोक खूपदा बिबट्याला भ्रमण करताना गावात शेळ्या फस्त करताना किंवा इतरस्त भ्रमण करताना बघल्याचे आढळले आहे. बंद. परत शेतकरी बांधव या बिबट्याच्या भीतीमुळे रात्रीला शेतावर पाण्याला वगैरे जायचं जायला घाबरत आहेत. तो एक संघर्ष देखील पाहायला मिळत आहे.
सर धन्यवाद. चल तर आपण बघू शकता वासेरा या गावामध्ये एवढी मोठी दहशत जी चालू आहे आणि मोकळीक अ, असताना देखील या गावात आता सध्या गणपतीचा सीझन चालू आहे आणि या अ, वेळी या हंगामामध्ये अनेक अ, भाविक आणि दर्शक लोक जे गणपतीचं दर्शन घेण्यासाठी येत असतात, मात्र त्यांना भीती अनुभवावी लागत आहे. आणि गावातील कुत्रे तुम्ही बघू शकता जे गावालगतच्या परिसरात जवळपास असतात, मात्र त्यांना यावेळी विचार करावा लागतोय की आम्ही जायचं तरी कुठे. माणसांचा आश्रय होत असणारी ही मुकी जनावरं शोधत असतात की आम्हाला योग्य ती जागा मिळेल का, की वाघ येईल कुठून तरी, काय होईल याची एक कसलीही हमी न देता वाघ दहशत बन. The मावा तुडतुडा वाईन्स या चॅनलवर आपले काही अ, आपल्या गावालगत असलेलं सिंगडझरी या गाव आहे, गडग्रामपंचायत सिंगडझरी येथील काही नागरिकांचे आपण अ, मत घेणार आहोत आणि बिबट्याची कशी दहशत या गावात चालू आहे याबद्दल आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तर सर तुम्ही अ, आम्हाला सांगा की बिबट्याची दहशत आपल्या गावामध्ये कशा प्रकारे आहे आणि कसा त्रास नागरिकांना भोगावा लागत आहे?
आपल्या गावामध्ये एक महिन्या अगोदर होती, पण आत्ता सध्या काही वाघाचं वावर नाही आपल्या गावामध्ये, पण काही भागामध्ये दिसून येत आहे. पण सध्या आमच्या सिंगळझरी गावामध्ये सध्या ठीकठाक आहे आणि तसं पण फॉरेस्टचे पी आर टी हे ते तसं गस्तीवर आहेत आणि त्यांच्याकडून फटाक्याचा आवाज पण गावालगत करत आहेत. त्याच्यामुळे आपल्याकडे सध्या त्या वन्य प्राण्यांचा वावर सध्या कमी आहे.
ठीक आहे सर, धन्यवाद. अ, आमचे पुढचे अ, प्रणय लांजेवार. हां सर, तुम्ही सांगा थोडक्यात की बिबट्याचा कसा हैदोस चालू आहे आणि काय?
तर घरच्या कोंबड्यासुद्धा बिबट्या नेऊन राहिलं, पण पी आर टीवाले तेवढे जागी झाले नाही माझ्या तरी मते.
हां
हां, तर शा फॉरेस्टकडून थोडी बहुत सुविधा आपल्या जसं की गावाभोवताल कुंपण वगैरे करायला पाहिजे होता, कारण की घराभोवताल कोंबड्या तर सोडा, घराच्या बाहेर शौचालयसुद्धा करासाठी भीती लागून राहिली आहे.
हां हो का सर, धन्यवाद. अ, आणखी सध्या गणपतीचा माहोल चालू आहे आणि या पारंपरिक सणामध्ये जे पारंपरिक खेळ खेळले जातात, रात्री अ, सांस्कृतिक कार्यक्रम केले जातात, यावर्षी असा काहीही अ, प्रकार आपल्याला दिसत नाही आहे. तर यावर अ, या बिबट्याचा वावर आहे म्हणा किंवा त्याचा जो संचार आहे म्हणा, याचा परिणाम आहे का की कसं आहे?
हो, तर नाही तर काकानं काय म्हटलं, आता फटाक्याचा वगैरे आवाज येत आहे आणि बिबट्या न येण्याचा कारण हाच आहे सर, जेणेकरून आता दहा दिवस जसं गणपती बसला तर त्याच्यामुळे शो म्हणजे जो आवाज आहे, जे लाऊडस्पीकर आहे, त्याच्यामुळे ते दहा दिवस बिबट्याची जे दहशत आहे ते कमी जाणवू लागली आहे.
हं. अच्छा, लाऊडस्पीकर डी जेचा. हां, ठीक आहे सर.
हो.
ठीक आहे सर, धन्यवाद.